महाराष्ट्रात कुणाचा जोर, महायुती की मविआ, याबद्दल जनतेचा कौल नेमका काय सांगतो त्याचा आढावा आपल्याला एक्झिट पोलच्या माध्यमातून घ्यायचा आहे. पण त्यापूर्वी काही पत्रकार, राजकीय विश्लेषक यांच्याशी देखील आपण बोलणार आहोत आणि त्यांचे नेमके काय अंदाज आहेत ते सुद्धा जाणून घेणार आहोत. आता आपल्यासोबत राजकीय विश्लेषक राजा माने आहेत. राजा माने, सगळ्यात पहिल्यांदा देशात एनडीएला किती जागा येतील आणि इंडिया आघाडीला किती जागा येतील याबद्दल तुमचा अंदाज?
एकूणच देशातली सध्या सुरू असलेली चर्चा पाहता 400 पार असेल किंवा 340 प्लस असेल या चर्चेला आज तरी काय अर्थ उरलेला नाही, कारण प्रत्येक राज्यातला राजकीय रंग हा देशानं वेगळ्या पद्धतीनं अनुभवायला भाग पाडलेला आहे. त्यामुळं जो दावा भारतीय जनता पक्ष 400 पारचा करत आहे तो दावा सत्यात उतरेल अशी परिस्थिती एकूणच आतापर्यंतच्या निवडणूक प्रक्रियेनंतर आणि शेवटच्या टप्प्यानंतर देशात दिसलेली नाही. त्यामुळं प्रत्येक अगदी उत्तरेतली राज्य आणि दक्षिणेतली राज्य या राज्यांमधील जागांचा हिशेब मांडला तर भारतीय जनता पक्ष आणि NDA हे सत्तेच्या जवळ जाऊ शकेल एवढी संख्या त्यांना मिळेल अशा प्रकारचा अंदाज हा देशातल्या एकूण सर्व राज्यातील निवडणुकांमध्ये जे वातावरण पत्रकार म्हणून पाहायला मिळालं त्यावरून दिसतंय. परंतु एक मुद्दा मात्र आवर्जून सांगितला पाहिजे की कुठल्याही प्रकारची मोदी लाट या निवडणुकीत मात्र कुणालाही अनुभवायला मिळालेली नाही, हे वास्तव आहे.
ठीक आहे. आणि महाराष्ट्राबद्दल तुमचा अंदाज नेमका काय सांगतो?
महाराष्ट्राच्या बाबतीत बोलायचं झालं तर या निवडणुकीत उद्धव ठाकरेंविषयीची सहानुभूती असेल किंवा शरद पवारांविषयीची सहानुभूती असेल, या मुद्द्याला जोडूनच शेतकऱ्यांचे प्रश्न आणि महागाई या प्रश्नाला जोडूनच जरांगे फॅक्टरचा इफेक्ट ग्रामीण महाराष्ट्रात बऱ्याच मतदारसंघात दिसला. जसं 2014 आणि 2019च्या निवडणुकीमध्ये वंचित आघाडी हा महत्त्वाचा घटक आपल्याला त्यावेळी अनुभवायला मिळाला होता. लोकसभा निवडणुकीचे निकाल किंवा मतदानाचा एकूणच पॅटर्न बदलण्यात त्यावेळी वंचित आघाडीनं खूप मोठी भूमिका बजावलेली होती, हा आपल्या सर्वांचा अनुभव आहे. यावेळी ग्रामीण महाराष्ट्रात हा जरांगे पाटील फॅक्टर किंवा मराठा समाजाची दोलायमान झालेली मानसिक अवस्था याचा इफेक्ट हा निश्चितपणानं जाणवलेला आहे आणि त्याची किंमत भारतीय जनता पक्ष आणि महायुतीला महाराष्ट्रात मोजावी लागलेली आहे आणि तसं दिसतंय आणि तशा प्रकारचे निकाल पुढे येतील. एकूण विदर्भ, खानदेश, मराठवाडा, कोकण आणि मुंबई या सर्व, पश्चिम महाराष्ट्र या सर्व विभागाचा कानोसा घेतला असता आज राज्यात महाविकास आघाडी साधारणपणे 32 आणि महायुती 16 ते 18 अशा पद्धतीनं ही आकडेवारी आपल्याला सांगता येऊ शकते. परंतु याच्यामध्ये विस्तारानं आपल्याला विभागवार आणि मतदारसंघवार बोलावं लागेल की जेणेकरून आपल्याला महाराष्ट्राला सांगता येईल की कशा पद्धतीनं हे निकाल लागू शकतात.
ठीक आहे. बरोबर. सर, तुम्ही महाराष्ट्रातली तुमचा नेमका अंदाज काय आहे, आकडेवारी काय ते तुम्ही सांगितलं, देश पातळीवरचा एक आकडा सांगू शकाल का?
आणि देश पातळीवरचा आकडा मी आपल्याला बोललोच ना की सत्तेजवळ जाईल, थोडक्यात 250च्या पुढे भारतीय जनता पक्ष आघाडी निश्चित जाईल असं व्यक्तिशः माझं मत आहे.
ठीक आहे,
त्याचं कारण असं आहे की आपण म्हणजे एक्झिट पोल असतील किंवा वेगवेगळे सर्वेक्षणांचे निष्कर्ष असतील त्याचा आधार हा व्होकल क्लास हा असतो आणि यावेळी किंवा मोदीच पंतप्रधान असावेत असं मानणारा एक प्रवाह देशात आणि राज्यात आपल्याला आसपास पाहायला मिळतो.
बरोबर. कोणते महत्वाचे फॅक्टर या निवडणुकीत चालले आहेत, कोणत्या फॅक्टरचा फटका बसू शकतो आणि नेमकी आकडेमोड काय असू शकते त्याबद्दल तुम्ही आता सांगितलं, तुमचा अंदाज मांडला, त्याबद्दल धन्यवाद सर.
त्याचबरोबर